आज पालकमंत्री अतुल सावे नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांच्या दौऱ्यावर होते.
नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातल्या हुनगुंदा या पूरग्रस्त गावातील गावकऱ्यांनी पालकमंत्री अतुल सावे यांच्यासमोर गोंधळ घातला.
बिलोली तालुक्यातील हुनगुंदा येथे जाऊन त्यांनी मेडिकल कॅम्पला भेट दिली. पुढे दोन तालुक्यातील दौरा बाकी राहिल्याने ते पुढे निघाले. मात्र शेती नुकसानीची पाहणी करण्याचा हट्ट करत शेतकऱ्यांनी गोंधळ घालत एकच हट्ट केला. गावकरी आक्रमक झाल्याने पालकमंत्र्यांनी नदीकाठ जाऊन शेती नुकसानीची पाहणी केली.
एक मिनिट थांबा, गावकरी मंडळी, एक मिनिट थांबा. हळू बोला, हळू बोला. तुम्ही आता आमचे ओमराज पाटील म्हणले की बाबा तात्काळ शंभर टक्के मदत करा, हे तर मोदी त्रास व्हायला सरकार बाबा, ते सरकार कोणाचं बी राहू दे, प्रत्येक वेळेस शेतकरी घ्यायला. विनंती घ्या, करून घ्या.
दादा, काय तुमची मागणी होती पालकमंत्र्यांसमोर?
पालकमंत्री साहेब अतुल सावे साहेब जेव्हा आले, आल्याच्या नंतर आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये गेले साहेब. तिथं त्यांची टीम टोटली येऊन त्यांची सेवेसाठी आली होती साहेब. आमचं एकच म्हणणं होतं की जे तुम्ही दौऱ्यासाठी आलात, पाहणी करण्यासाठी आलात, तुम्ही शाळेतून वापस न जाता शेतकऱ्याच्या बांधावर जा, बांधावर जाऊन पाहणी करा काय चालू होतं. आमची एक मागणी होती साहेब, मेन मुद्दा ते होता. त्यांनी गाडीमध्ये आले, गाडीमध्ये बसून वापस चालले होते. आमची एकच मागणी होती, शेतकऱ्याच्या बांधावर या, गोरगरीब शेतकरी आहे, एक एकर शेतीवाला आहे, दोन एकर शेतीवाला आहे साहेब, त्यांनी कुठं जावं? आमची मागणी ही होती, येऊन पाहणी करायची होती त्यांना. दुसरं आता आमदार साहेब आले साहेब, आजच आलेत बघा आमदार साहेब, आजच आले साहेब.
आमदाराबद्दल काय रोष आहे तुमचा? आलेत नाही का?
तीन दिवसापासून पाणी पडायले, आमदार साहेब आज आले.
आता ऐका ना, ऐका ना, ऐका.
त्यांचा फोन बंद राहते साहेब.
आता आता साहेब इथं म्हणजे पालकमंत्री आले इथं, तुमच्याशी काय त्यांनी म- चर्चा केली? काय
चर्चा
काहीच बोलले नाही, काहीच बोलले नाही त्यांनी.
आश्वासन आश्वासन
पालकमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले साहेब, जोपर्यंत शेतकऱ्याला स्वतःला भेटत नाही तोपर्यंत आम्ही आश्वासन घेऊन काय करायचं साहेब? आश्वासन देऊन मतलब नाही साहेब. फक्त जे आहे ते शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी व्हावी, जे नुकसान झाली ते भरपाई द्यावी. आणि मेन मुद्दा आमचा आहे साहेब, कुंडलवाडी हुनगुंदा जे रस्ता आहे साहेब, तुम्ही येताना पाहिलाच असाल साहेब, इथं रेतीचे धक्के चालतात साहेब. शासकीय महसूल, शासनाला जे महसूल मिळते साहेब, सर्वात जास्त या बिलोली तालुक्यामधून हुनगुंदा या गावातून महसूल मिळते साहेब, पण त्याच हुनगुंद्याचा रस्ता नाही साहेब.
ती पण मागणी केली.
तर रस्ते रस्त्याबाबत पालकमंत्री काय म्हणले?
पालकमंत्री करू म्हणले साहेब, आम्ही सीसी रस्त्याची मागणी केली साहेब, करू म्हणून आश्वासन दिलं साहेब.
हो, तर
जोपर्यंत होईल असे भरपूर मंत्री आले, भरपूर आमदार आले, भरपूर खासदार आले साहेब, आश्वासन देऊन गेले साहेब.
मग त्यांनी आज काय करावं वाटत होतं तुम्हाला?
आम्हाला काय सर लेखी स्वरूपात द्यायचं होतं साहेब, मला दौरे जास्त आहेत, मला नऊ गावं जायचे आहेत म्हणले, गेले साहेब निघून.
काय चर्चा करायची याच्यासोबत?
पुरे नागणी गाव रस्ता बेकार झालेला आहे, पुरे खड्डे खड्डे. आजपर्यंत कोणता आमदार नाही, खासदार नाही रस्ता केले. तुम्ही फक्त तुमच्या तुम्हाला ब- ब- बनवून दिलेले खासदार साहेब, तुम्ही फक्त रस्ते दुरुस्त करा पहिलं. साहेब, तुम्ही एसीच्या गाडीत फिरते, आम्हाला क- चा- चालायला.